कर्क राशी मित्रमैत्रिणींनो, गुरु महाराज आपल्या राशीच्या लाभस्थानातून गोचर करत आहेत, जे आपल्यासाठी शुभदायी आहे. संतान सौख्य, विद्यार्थ्यांसाठी परीक्षेत यश, भावंड सौख्य आणि वैवाहिक सौख्य गुरु महाराज देत आहेत. चौदा मे दोन हजार पंचवीस या दिवशी गुरुदेव लाभस्थान सोडून आपल्या राशीपासून बाराव्या स्थानी गोचर करतील, जे अनुकूल आणि प्रतिकूल दोन्ही प्रकारचे योग घडवत आहेत. यावेळेला नक्की खर्च वाढेल, पण हा खर्च सत्कार्यात होईल. धार्मिक स्थळे, मंदिरे, कार्यक्रमात, नवनवीन गोष्टींमध्ये हा खर्च होईल, जो सकारात्मक राहील. शनिदेव आपल्या राशीच्या बाराव्या स्थानातून गोचर करत आहेत. एकोणतीस मार्च पर्यंत तुम्ही शनीच्या ढय्येमध्ये अडकले आहात. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनीच्या ढय्येतून आपल्याला मुक्ती मिळेल. राहू आपल्या राशीपासून भाग्यस्थानातून गोचर करत आहे, जे शुभ अशुभ दोन्ही फलिते प्राप्त करून देत आहेत. अठरा मे पर्यंत हे असेच चालेल. यानंतर राहू अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर दशम स्थानातून गोचर करेल, जे नक्कीच शुभदायी असेल. मित्रमैत्रिणींनो, आता पाहूया फलादेश दोन हजार पंचवीस कर्क राशी. कर्क राशी जानेवारी दोन हजार पंचवीस. साहित्य संगीत क्षेत्रातील लोकांना हा महिना उत्तम राहील, जो नवनवीन सुवर्णसंधी घेऊन येत आहे. याचा नक्की लाभ करून घ्यावा. यश कीर्ती मिळेल. या महिन्यात कुणाकडूनही कोणत्याही कामाची अपेक्षा करू नका, कारण अपेक्षापूर्ती होणार नाही. स्वतःची कामे स्वतःच करावी लागतील आणि नवनवीन जबाबदाऱ्या आपल्याला प्राप्त होतील. कार्यक्षेत्रात विशेष काळजी घ्यावी जे नोकरी करत आहेत. व्यापारी क्षेत्रातील लोकांनाही हा काळ थोडा संघर्षात्मक जाईल. आरोग्य चांगले राहील. कर्क राशी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात बऱ्याच प्रमाणात आपली कामे अपूर्ण राहतील किंवा ती पुढे ढकलली जातील. प्रयत्न करूनही, विचार करूनही त्या कामांची अंमलबजावणी होणार नाही. त्यामुळे विशेष काळजी घेऊन काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. स्थान परिवर्तन या महिन्यात अजिबात करू नका. कोणाच्याही भानगडीत पडू नका, नाहीतर भविष्यात महागात पडेल आणि पश्चातापाची वेळ येईल. आ बैल मुझे मार असे होईल. या महिन्यात सुखसुविधा प्राप्त होतील. आरामदायी जीवनही भोगावयास मिळेल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील.
कर्क राशी मार्च दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात कामात व्यत्यय येऊ शकते, त्यामुळे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. काही कारणाने बाधा निर्माण होऊन काम रखडले जाऊ शकते, पण मित्रांकडून आपल्याला सहयोग प्राप्त होईल. व्यक्तिगत समस्यांचा आपण विचारपूर्वक सामना कराल. घरामध्ये फिरण्याचा विचार होईल आणि पर्यटनास आपण जाल. घरातील वातावरण चांगले राहील, आरोग्य चांगले राहील. कर्क राशी एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात मेहनत, परिश्रम फार करावी लागेल. सहज सोपे काहीच प्राप्त होणार नाहीये. छोट्या गोष्टींसाठी आपल्याला सामना करावा लागेल, संघर्ष करावा लागेल. लाभ मात्र कमी प्रमाणात दिसून येईल, त्यामुळे यावेळेस अपेक्षा पूर्ती होईल असा विचार करू नये. विरोधकांचा त्रास होईल. शत्रू, षडयंत्र आणि बदनामी यापासून स्वतःचा बचाव करा. आपल्यासाठी महत्त्वाचे चॅलेंजिंग ठरणार आहे. उन्नतीच्या दृष्टिकोनातून चांगले वाईट गोष्टी घडतील, त्या बाबतीत समाचारही मिळेल. लोकांमध्ये आपल्याबद्दल जेलसी जाणवेल. राजकीय क्षेत्रातील लोकांना मात्र मानसन्मान प्राप्त होईल, त्यांच्यासाठी हा महिना चांगला आहे. कर्क राशी मे दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना आपल्यासाठी विशेष काही घेऊन येत आहे. हा महिना आपल्यासाठी अनुकूल असणार आहे, याचा नक्की लाभ करून घ्यावा. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास हा महिना चांगला ठरेल. या महिन्यात आर्थिक प्राप्तीचे मार्ग खुले होतील, भाग्यवृद्धीही होणार आहे. देश विदेशातून असलेल्या लोकांसाठी शुभदायी समाचार घेऊन येणारा हा महिना आहे. कामात उत्साह जाणवेल आपला, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. या महिन्यात नोकरी क्षेत्रातील लोकांसाठी मानसन्मान, पदोन्नती होऊ शकते. कोर्ट कचेरी केसेसमध्ये आपल्याला यश प्राप्त होईल. निकाल नक्कीच आपल्या बाजूने लागेल. हा महिना भाग्योदयकारक ठरेल, त्यामुळे याचा नक्कीच लाभ करून घ्यावा. कर्क राशी जून दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात ज्यांची कामे रखडलेली आहेत, अडकलेली आहेत, अशी सर्व कामे या महिन्यात पूर्ण होतील. त्यामुळे आता काळजी करू नका आणि कामात दुर्लक्ष अजिबात करू नका. राजकीय क्षेत्रातील लोकांसाठी हा महिना लाभदायी आहे. हा यश आणि कीर्ती मिळवून देणारा महिना ठरणार आहे. मित्रमंडळींच्या सहकार्यामुळे कामात सफलता प्राप्त होईल आणि नातेसंबंधही चांगले राहतील. कौटुंबिक सौख्य चांगले असेल, त्यामुळे हा महिना चांगलाच जाईल.
कर्क राशी जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यात घर, वाहन खरेदी योग घडत आहे. याचा नक्की लाभ करून घ्यावा. या महिन्यात वैवाहिक सौख्यही प्राप्त होईल. व्यापारी क्षेत्रातील लोकांसाठी उन्नतीकारक हा महिना ठरेल. या महिन्यात विशेष करून आरोग्याची काळजी घ्यावी. आरोग्याबद्दल सतर्क राहावे आणि पथ्य पाणी पाळावेत. कर्क राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यात संतती सौख्य चांगले आहे. संततीकडून लाभदायी घटना घडतील. संतती आपले ऐकण्यास मदत होईल. या महिन्यात आध्यात्मिक रुची वाढेल. सामाजिक दर्जा चांगला राहील. वरिष्ठ अधिकारी व्यक्तींसमोर आपण मात्र सावधान राहावे, काळजी घ्यावी, जास्त बोलणे टाळावे. कोर्ट कचेरी समस्या डोके वर काढतील, त्यामुळे थोडे सतर्क राहावे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. कर्क राशी सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात आरोग्य समस्या सारख्या उद्भवतील, अर्थात सतत चालू राहतील. काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. भविष्यात मिळणाऱ्या लाभाबद्दल सारखा मनामध्ये संदेह राहील. आपण याबद्दल सतत विचार करत राहाल किंवा विचारांमध्ये मग्न व्हाल. षडयंत्र करणाऱ्यांना या काळात आपण अद्दल घडवाल, अर्थात विरोधकांवर मात होईल. स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश प्राप्त होईल. गृहसौख्य चांगले राहील. विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि आपल्या अभ्यासात लक्ष केंद्रित करावे. कर्क राशी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, या महिन्यात नवनवीन योजना राबवल्या जातील आणि त्यांची अंमलबजावणीही होईल. हा महिना आपल्यासाठी अनुकूल असणार आहे, त्यामुळे याचा लाभ करून घ्यावा. सरकारी कार्यक्षेत्रात किंवा कार्यक्रमात लाभप्राप्तीचा योग घडत आहे किंवा तेथून आपल्याला सहयोग प्राप्त होईल. यात्रा केल्यास त्याही लाभदायी ठरतील. मन प्रसन्न वाटेल. आरोग्य चांगले राहील. कर्क राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रमैत्रिणींनो, हा महिना भाग्यदायी ठरेल. या महिन्यात बँक बॅलन्स वाढेल. समाजात मानसन्मान वाढेल. आपला या महिन्यात आत्मविश्वास वाढेल. अचानकपणे लाभप्राप्तीचे योग घडून येतील. गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा महिना यशदायी आहे. शेअर मार्केटमध्ये ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी अवश्य करावी. उपयोगी वस्तू, सुखसुविधा यांनी आपण युक्त राहाल आणि त्याची खरेदीही होईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला आहे. पर्यटनाचे योग घडत आहेत. प्रवासात मात्र काळजी घ्यावी.
कर्क राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना नोकरी क्षेत्रातील लोकांना पदोन्नतीचा ठरणार आहे, त्यामुळे चांगले काम करावे. व्यापारी क्षेत्रातील लोकांना नवनवीन संधी उपलब्ध होतील. या महिन्यात आपल्या मनोकामना पूर्ण होतील. जी मुले वा स्त्रिया आहेत त्यांना दूरवरचे प्रवास, भ्रमंतीचे योग घडत आहेत. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. घरामध्ये आनंददायी वातावरण असणार आहे.